Grampanchayat आणि sarpanch या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. दैनंदिन ग्रामीण भागातील बातमीपत्र तसेच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जाणून घेऊया आजच्या चालू घडामोडी.
श्वेताताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज सोमवार आहे, चिखलीचा बाजाराचा दिवस आणि तशी हराशी मात्र आपली रोज सकाळी असते. एक दीड महिने आधी सुद्धा मी या ठिकाणी सहजच शेतकरी बांधवांशी, खास करून जे आपले भाजीपाला उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याशी भेटायला, संवाद साधायला आले होते. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि शेतकरी बंधू हा सगळ्यात महत्त्वाचा त्या ठिकाणी घटक आहे. नक्कीच या शेतकरी बंधूची भेट घ्यावी, त्याच्याशी संवाद साधावा या हेतूने आलेले आहे.
श्वेताताई तुम आगे बढ़ो.
शेतकरी
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकरी बांधवांचा आशीर्वाद हा अन्नदात्याचा आशीर्वाद असतो आणि आज या अन्नदात्याचा आशीर्वाद घेण्यासाठी थेट हराशी मार्केटमध्ये आले.